आपली काय सेवा करू?
<laughs> आता मीच माझ्या तोंडानं काय सांगणार, जमल ते करा.
हं.
लईच घाई केली, लईच घाई केली मी लग्नाची.
हं?
कुठं यो रंभेचा कुंभाळा आणि कुठं आमचं ते घागाळ.
काय
काही नाही.
आज्ञा करावी?
अहं, असलं काही करीत नाही मी. तुझं लगीन झालंय का?
नाही, आमच्याकडे लग्न करतच नाहीत.
हा? अरे यांच्याकडं काय आजार आहे यो? तो बुवा तसलाच, ते देव तसलेच, आणि आता हिचं बी लगीन झालं नाही. पण मला काही प्रॉब्लेम नाही, माझं लगीन जरी झालं असलं ना तरी पण मला चालतं सगळं.
<laughs>
जमतंय काही थोडस, त्याला काय होतंय?
आपण इथे विश्राम करावा.
बर
मी इंद्रमाली नृत्य करून त्वरित परत येते.
अगं बा.